जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून मी पोलीस भरतीबद्दल आणि मैदानी चाचणीबद्दल संपूर्ण माहिती दिली होती. त्यामध्ये काही आगाऊ पोरं होते, दीडशाने पोरं होते. त्यांचं म्हणणं असं होतं की सर पावसाळा लागणार आहे, पावसाळ्यात कुठं ग्राउंड घेता का, एवढा मोठा पाऊस चालतो, पावसामध्ये कधी ग्राउंड होता का, काय होता का, असे अनेक ना अनेक प्रश्न विचारत होते. काही काही जण असे पण होते जे म्हणत होते की आता पोलीस भरती होणारच नाही, ऑक्टोबर मध्ये जाईल, पार डिसेंबर मध्ये जाईल, जानेवारी मध्ये जाईल. अशा सर्वांचा तोंडा आता गप्प होतील. कारण भाऊ लय बेकार कार्यक्रम आहे. एकदा गव्हर्नमेंटने ठरवलं की भरती प्रक्रिया राबवायची तर राबवायची, मग ते काही होणार ते राबवणारच. म्हणजेच ग्राउंड होणार म्हणजे होणार, तुम्ही काही बोला, ग्राउंड होणार म्हणजे होणार. आता बघा, पावसाळ्यामध्ये गोळा टाकण्यासाठी जागा सुद्धा बनवण्याचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. पावसाळ्यात सुद्धा ग्राउंड घ्यायचं ठरलं ठरलं ठरलं, विषय संपला. हे बघा, या ठिकाणी बघा, पूर्णपणे गोळासाठी आखणं चालू की बाबा या डांबरीवरती आपल्याला गोळा कसा घेता येईल त्याबद्दल आखणं चालू आहे. इकडे ग्राउंडची पूर्ण तयारी चालू आहे. सिमेंट जिथं जिथं ज्या ज्या पद्धतीने जमेल त्या त्या पद्धतीने. इथं बघा सगळं हाईट बीट मोजायचे, सगळं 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 सामान इथं जमा झालेलं आहे. म्हणजे भाऊ तुमचा आता डायरेक्ट करेक्ट कार्यक्रम होणारच आहे. अनेक मुलं होते ना, पावसाळ्यात ग्राउंड होत नाही होत नाही. आता पालघरमध्ये हा फोटो कुठला आहे, पालघरचा आहे बघा. पालघरमध्ये सुद्धा जर पावसाळ्यात जर सुरू झाली भरती तरी भरती प्रक्रिया कंप्लीट करायची असा उद्देशाने पावसाळ्याचं तोड म्हणून डायरेक्ट डांबरीवरच सुरू केलंय. म्हणजे जर पावसाने धोका दिला, पाऊस जर आला नाही तर तुमचं मैदानी चाचणी, मातीचं जे काही मैदान आहे त्या ठिकाणी ग्राउंड होणार. आणि तरी सुद्धा पावसाने गोंधळ घातलाच तर तुमचं ग्राउंड डायरेक्ट रोडवरती होण्याची शक्यता आहे. तयारी चालू आहे मित्रांनो, डायरेक्ट रोडवरती ग्राउंड घ्यायचं. बघू शकता तुम्ही ग्राउंड रोडवर डायरेक्ट गोळा बिळा सगळं सगळं तुमचे जे काही इव्हेंट आहेत महत्वाचे ते सर्व रोडवरच होणार. तुमचं 100 मीटर रनिंग सुद्धा रोडवर घ्यायला कमी बघणार नाही जर पावसाने धोका दिला तर. पाऊस नाही पडला तर विषय संपतो, पण जर पावसाने धोका दिला तर तुमचं 100 मीटर सुद्धा रोडवर होईल आणि 1600 मीटर किंवा 800 मीटर जे पण आहे मुला मुलींचे ते सुद्धा तुमचं कशात होणार, ते रोडवर होणार आहे. त्यामुळे जर पावसाने धोका नाही दिला तर तुमचं मातीचा ग्राउंड असणार आहे आणि जर पाऊस आलाच तर तुमचा रोडवरती ग्राउंड होणार आहे. यात काही शक्यच नाही. म्हणजेच पावसाळा असो नसो दोन्ही पण पद्धतीने आता गव्हर्नमेंट तयारीला लागलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, एकदा तुम्हाला मी सांगितलं ना, एकदा गव्हर्नमेंटने ठरवलं ना तर यामध्ये काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. तुम्ही पाहू शकता काही होऊ शकतं.
शिवसेनेची राष्ट्रवादीमध्ये जाऊ शकतात, राष्ट्रवादीवाले शिवसेनेमध्ये येऊ शकतात, परत बीजेपी वाल्यामध्ये अजितदादा पण येऊ शकतात, काही होऊ शकतं. तर आपली पोलीस भरती का नाही होऊ शकत? होऊ शकते मित्रांनो. आता एकच काम करायचंय, जोपर्यंत तुमचं हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत तुम्हाला मैदान सोडायचं नाहीये. लक्षात घ्या, लक्षात घ्या. जर पावसाने जास्तच गोंधळ घातला तर भरती पुढे ढकलली जाऊ शकते, पुढे ढकलली जाऊ शकते. म्हणजे असं नाही की 4-4 6-6 महिना पुढे जाणार. ज्यांचा हॉल तिकीट समजा आता 15 जूनचं ज्यांचा हॉल तिकीट आलेला आहे आणि 15 जूनला जर जास्त पाऊस झाला तर 15 जूनवाले पुढे जातील आणि दुसऱ्या दिवशी 16 जूनला जर पाऊस नसेल तर 16 जूनवाले अगोदर घेऊन टाकतील आणि या 15 जूनवाल्यांना पुढची तारीख देतील. असं मागच्या वर्षी सुद्धा झालेलं आहे भाऊ मुंबईला. ज्या दिवशी पाऊस पडला त्या पोरांना पुढची तारीख देऊन टाकले आणि पुढच्या वेळेस बोलवलं. तर तुम्ही कुठं लागलात? म्हणजे त्यांनी जर ठरवलं भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे तर ते करणारच. अजून पण ज्याला गाफील राहायचं ते राहा. काही काही शहाणे पोर आहेत, स्वतः प्रॅक्टिसला जातात, दुसऱ्याला म्हणतात अरे टेन्शन घेऊ नका, दिवाळीत भरती होईल, असं होईल तसं होईल, आणि स्वतः रोज प्रॅक्टिसला जातात. बघा, इथंच तुमचं कॉम्पिटिशन कमी करायला पण मागं पुढं बघत नाही. त्यामुळे बाकीचा विचार सोडा आणि प्रॅक्टिसला लागा. बाकी मित्रांनो, ऑनलाईन ऑफलाईन बॅच चालू आहे, जी बॅच जॉईन करायची आहे ती तुम्ही करू शकतात आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. मित्रांनो, एक काम करायचं, तुमच्यापर्यंत मी नेहमी चांगली माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचा आणि नवीन चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करायचं. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.